सुखस्य मूलं धर्मः, धर्मस्य मूलम् अर्थः, अर्थस्य मूलं राज्यम्, राज्यस्य मूलम् इंद्रियजयः. चाणक्य नीतीमधील हे प्रभावी सूत्र आपल्याला खूप उपयोगी ठरू शकतं. अर्थ समजून घेऊया. सुखाचं मूळ धर्म आहे. धर्माचा अर्थ समजून घ्या. विद्यार्थ्याचा धर्म काय आहे? एका गृहिणीचा धर्म काय आहे? एका व्यवसाय करणाऱ्याचा धर्म काय आहे? कळला धर्माचा अर्थ? तेव्हा आपण जर स्वधर्मात असू, जी ती प्रत्येक व्यक्ती त्याच्या धर्माचं आचरण करत असेल, त्याच्या धर्माचं पालन करत असेल, तर त्यामधून सुखाची निर्मिती होणार आहे. आणि या धर्माचं अशा प्रकारे पालन करत असलेल्या धर्माचं मूळ आहे अर्थ. अर्थात आपला व्यवहार समजून वागणे, उद्देश समजून वागणे. आणि अर्थाचं मूळ आहे आपलं क्षेत्र, राज्य चा इथे अर्थ आहे क्षेत्र. आपण ज्या क्षेत्रात कार्यरत आहोत त्यामधूनच आपला अर्थ निर्माण होत आहे, उद्देश निर्माण होत आहे. आणि या सर्वांचं मूळ आहे इंद्रिय जय. म्हणजे आपल्याला नेहमी शरीर मनाला नेहमी प्रेरित ठेवणे असा याचा अर्थ आहे. या सूत्रातून आपल्याला चाणक्यांनी अनेक वर्षांपूर्वी जी नीती भारताला दिली त्यातील या प्रभावी सूत्रातून आपलं जीवन प्रभावी करण्याचा खरा अर्थ आपल्या समोर उघड होतो. आणि तो म्हणजे सुख मिळवण्यासाठी आपल्याला नीती, व्यवस्थापन, कौशल्य आणि आत्मसंयम या गोष्टी निर्माण कराव्या लागतील. आपल्या जीवनात अधिक प्रभावी कसं व्हावं हा ऑडिओ बुकचा विषय आहे. ऑडिओ बुक उद्या सुरू करू, पुढील 11 दिवसात पूर्ण करू. यात विविध उदाहरणं, विविध संकल्पना ज्या मांडलेल्या आहेत त्या जर आपण आचरणात आणल्या, सोप्या आहेत, सहज जमेल, त्या आचरणात आणल्यास आपण आपल्या जीवनामध्ये जे काही करत आहोत ना ते अधिक सहज आणि प्रभावीपणे करू शकू. तेव्हा इच्छुकांनी आजच ऑर्डर करावी. खूप खूप स्वागत आणि शुभेच्छा.